Hi guys, आता आपण आलो आहे तावडे हॉटेल बशी. तर गणपती बघायसाठी खूपच भाविकांची गर्दी जमली आहे. Hello guys, welcome to my YouTube channel. आज फ्रेंडशिप डे आहे, सो सर्वांना हॅपी फ्रेंडशिप डे. आणि आज ब्लॉगची सुरुवात होत आहे घरातून. नीट आवरून बिवरून आपण जात आहे आता क- रंकाळ्याला फोटोशूटसाठी. आपल्या फोटोशूट झाल्यानंतर ना आपण पाच वाजता जाणार आहे कोल्हापूरचा राजा आगमन सोहळ्यासाठी अ, तावडे हॉटेलला. अशा हॅलो गाईज, आपण आता घरातून बाहेर पडलो तो आलो आहे रंकाळ्या साईडला. आणि आल्या आल्या इथं पावसानं धुमाकूळ घातला आहे. पाऊस आला आहे इथं, पण थांबलो आहे साईडला. आता आपण चाललो रंकाळ्या साईडला फोटोशूटला. पाऊस पण कमी आला आहे. तुम्ही जवळ आता सिनेमॅटिक चेक करा तिथं पोहोचतो तोपर्यंत. गाईज, आता आपण आलो आहे रंकाळ्याला. तर मागं बघू शकता तुम्ही, श- शालिनी पॅलेस आहे. समोर एक बोटिंग पण दाखवतो तुम्हाला. रंकाळा प्रसिद्ध आहे बोटिंगसाठी, तुम्ही बघू शकता.
लेकिन वो रात को मतलब मेरे बात मेरी बात को घुमाता बंदा मैं खुदा का हर एक जगह का मंडल में पका था वेट करा सुबह का तेरे लिए रुका था कभी नहीं चुका था क्या बोलता।
हॅलो गाईज, आता आपण रंकाळ्यावर जस्ट आलोच होतो. आता आपण प्लॅन केलाय जायचा कंदलगाव धबधबा बघायला. तिथं तुम्हाला आता दाखवतो, तुम्ही समोरचा व्ह्यू चेक करा.
कोमल काया की मोहमाया, पुनव चांदन न्हाले, सोन्यात सजले, रुपात भिजले, रत्न प्रभात नुन्हाले. चांदणी रंग महाले, मी यौवन भिजली, पाऊल थिजली, इंद्र सभा भवताली.
फिर क्या बोलता माँ ओपन के थूकों का खाए मैंने पान पसंद नहीं आंसू लेकिन वो
तर भावांनो, आता आपण कंदलगाववरून घरी चाललो आहे. तिथं पाऊस खूप पडल्यामुळे आपला तो प्लॅन ड्रॉप झाला. त्याच्यामुळे आता आपण घरी जाऊन आवरून वगैरे कोल्हापूरच्या राजाच्या आगमन सोहळ्यासाठी आपण तावडे हॉटेल या ठिकाणी जाणार आहोत. तिथं तुम्हाला व्हिडिओ वगैरे बघायला मिळतील का, कोल्हापूर राजाचे प्रथम दर्शनही होईल की तुम्ही ते चेक करू. Welcome to my YouTube channel. तुम्ही पाहू शकता, आपण सकाळी गेलो होतो कंदलगावचा धबधबा बघायला. तिथं खूप पाऊस पडल्यामुळे आपण तिथनं परत आलतो. आपल्या फोटोशूट आणि व्हिडिओ शूट झाले, पण आपण पाऊस पडले त्यामुळे घरला आलो. आता आपण जात आहे, स- आता वाजले आहेत साडेपाच. आपण जात आहे आता कोल्हापूरचा राजा या आगमन सोहळ्यासाठी तावडे हॉटेलला. तिथं तुम्ही गणपतीचे प प्रथम दर्शन घेऊ शकता. त्यानंतर.